नमस्कार. आता स्पर्धेमध्ये ऐश्वर्याचा चांगलाच अपमान झालेला असतो. सगळ्यांनीच तिची लायकी तिला दाखवलेली असते, त्यामुळे ती चिडचिड करत घरात येते. पाठोपाठ तिचा नवरा बैल सारंग देखील येतो. ऐश्वर्या थांबा थांबा करत, पण ऐश्वर्या काही थांबत नाही. ऐश्वर्या सगळा राग ही त्याच्यावर काढते. हे सगळं ना सारंग तुमच्यामुळे झालं आहे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. तुम्हाला काय गरज होती असं करायची? तेव्हा सारंग म्हणतो, अहो मी काय केलं?
हे सगळं
त्या जानकी वहिनीने केलंय, तिच्यामुळे झालं आहे. तिने तुमची चोरी पकडून दिली आणि तुम्ही मला का बोलताय? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी तर तिला सोडणारच नाहीये, तिचा असा बदला घेणार आहे ना, बघा स्वतःला काही शाणी समजते काय, तिला तिची लायकीच दाखवून देणार आहे. आणि तुम्ही सुद्धा मूर्ख आहात सारंग, तुम्ही लगेच खेळ का सोडलात तुम्हाला पण कळत नाही. आणि त्या ऋषिकेश आणि सारंगला तर मी सोडणार नाही आहे, नाही त्यांना माझी नाक घासून माफी मागायला लावली ना तर बघा. हे सगळं बोलणं सुमित्रा आणि नाना ऐकतात. नाना आणि सुमित्रा देखील तिथेच बसलेले असतात. तर आता नानांना खूपच राग येतो, कारण ती जानकी आणि ऐश्वर्याला बोलत असते. तेव्हा नाना जोरजोरात असे हात आपटत असतात आणि ऐश्वर्या आधीच चिडलेली असते आणि त्यांच्याकडे बघते आणि धावत त्यांच्या अंगावर जाते आणि म्हणते, काय झालं तुम्हाला हात आपटायला, जरा शांत बसा ना, आधीच माझं डोकं खूप भडकलेलं आहे, अजून तुम्ही भडकवू नका. आता मात्र नानांवर धावून गेल्यामुळे जानकीला राग येतो. जानकी सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग नानांवर धावून जायची? आणि तू हरली आहेस ना, मग त्याचा राग नानांवर कशाला काढतेस? तू हरली आहेस तुझ्या चुकीमुळे, तुझ्या कर्मामुळे, तुझ्या वागणुकीमुळे, तुझं वागणं चुकीचं आहे त्यामुळे. खोटारडेपणा करून जिंकायला जातेस, कशी जिंकणार आहेस? प्रामाणिकपणे खेळ म्हणजे जिंकशील, लाज नाही वाटत तुला? आणि इथून पुढे लक्षात ठेव, जर यांच्यावर परत आवाज चढवलास ना तर माझ्या इतकी वाईट कोणी नसेल, तुला धक्के मारत या घरातून बाहेर काढेल. आणि आता तर मला असं वाटतंय यांना ना तूच ढकललं असणार वरून, कारण तुझं हे रूप बघून मला आता तुझ्यावर शंका येते, तुझं वागणं बघून, कारण जानकी माझी कधी असं वागेल असं मला वाटत नाही. तू सगळं हे रंगवलेला डाव असणार, तू खोटं बोलत असशील, तूच यांना ढकललं असणार. मला हे सुद्धा असं किती वेळा सांगण्याचा प्रयत्न करायचे असं मला वाटतंय. आता मात्र सुमित्रा असं बोलताच ऐश्वर्याला धक्काच बसतो. सारंग म्हणतो, आई तू काहीही काय बोलतेस? आता जे जानकी वहिनीने केलं त्याचा आरोप तू माझ्या बायकोवर घेणार आहेस का? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, तू गप्प बस, तू तर तिचा बैल झाला आहेस, नुसता हो नाम्या सांग काम्या. अरे ऋषिकेश बोलतो तेच बरोबर आहे, तू रोज मार खाण्याच्या लायकीचा बनला आहेस आता. अरे लाज नाही वाटत, तुझ्या वडिलांवर तिने आवाज चढवला तरी तू मूग गिळून गप्प आहेस, काहीच बोलत नाहीस. काय केलं काय तिने अशी एवढी तुझ्यावर जादू की तिच्या होला हो मिळवत चालला आहेस? आता मात्र सारंगला सुद्धा जरा ऐश्वर्याचा राग येतो, कारण तिने नानांवर आवाज चढवलेला असतो. पण मूर्ख तिला काहीच बोलत नाही, गप्प मूग गिळून उभा असतो.
ते सुमित.
सुमित्राला आवडत नाही. तेवढ्यात तिथे सौमित्र येतो आणि म्हणतो, आई अगं तो कसा बोलेल स्वतःच्या बायकोला, तो बायकोला स्वतःच्या घाबरतो, तिच्या ताटाखालचा मांजर आहे तो, तो तिला काय बोलणार आहे? ती मूर्ख आणि तिच्या नादाला लागणारा हा आपला महामूर्ख.
तेव्हा आता सारंगला राग येतो, पण तो काहीच बोलत नाही. सारंग तिथून निघून जातो. त्याच्या पाठोपाठ ऐश्वर्या देखील जाते आणि नानांना तर ऐश्वर्या आणि सारंगचा खूपच राग आलेला असतो. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.